रात्रीचे आठ वाजले आहेत आणि प्रचंड गरम होत आहे. सो मी सर्व लाईट बंद केलेले आहेत बघा, आणि किचनची फक्त लाईट ठेवले चालू, कारण मला आता काम करायचं आहे. माझ्या बाबूंना जास्त त्रास होऊ नये म्हणून मी सर्व लाईट बंद करून फक्त ही रेड लाईट ऑन करून ठेवलेली आहे इथे आणि इथे आहे, कारण का थोडासा थंडावा मिळेल ना म्हणून. झोपलेत माझे बच्चे, झोपू देत. खूप गरम होतं आहे हो, खूप गरम होतं आहे, काय करायचं, एवढी गरमी अचानक झाली आहे दोन दिवसात. हे बघा इथे झोपलेत, माझा बंड्या झोपला आहे, मीनू आहे, ती मॅगी आहे, सगळे झोपले. आणि तू पण झोपा. माझा सोनू बघा, सोनू बघा ट्रेमध्ये झोपला. सोनू झोपा बाबू, हां झोपा. गुंड्या पण झोपलाय, पप्या टॉयलेटमध्ये झोपलाय, झोपू द्या.